भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्हा शाखा पश्चिम अंतर्गत माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील लहू कांबळे यांच्या मालकीचा बंगला डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या स्वाधीन. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आदरणीय डॉक्टर यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांच्या नावे करून हस्तांतरित करण्यात आला. या प्रसंगी आदरणीय भीमराव आंबेडकर यांनी सदर दानाचा स्वीकार केला. या बंगल्यात अभ्यासिका वाचनालय सुरू करा, समाज उपयोगी व गरीब मुलांना याची मोफत सोय होईल, असे आपल्या छोटेखानी भाषणात ते म्हणाले. या कार्यक्रमास दानदाते सांगली जिल्ह्यातील लहू कांबळे मित्रपरिवार व त्यांचे मित्र माने साहेब, महिला संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा धम्मरक्षिता कांबळे, सोलापूर जिल्हा पश्चिम अध्यक्ष हनुमंत जगताप, सोलापूर जिल्हा पूर्व अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, सोलापूर जिल्हा पश्चिम महिला अध्यक्षा विद्या काटे, जिल्हा सरचिटणीस नागसेन माने व अशोक ओव्हाळ, जिल्हा कोषाध्यक्ष हनुमंत बंगाळे, तालुका अध्यक्ष भीमराव गायकवाड, सरचिटणीस नागेश लोंढे, कोषाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, समता सैनिक दलाचे अधिकारी व पदाधिकारी, जिल्हा, तालुका आदिगण यावेळी उपस्थित होते. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह प्रतिनिधी विक्रम कांबळे.